मी तसं बोलत नाही.
दाखवा दाखवा
मामा
विकलेलं आहे.
इस्टेट बाटा नावावर करत नाही.
कॅमेरा कॅमेरा
आजी भुजला आजी भुज आजी भुज
ए बेचाळीस हजार रुपये घ्यायचे, ठोकायचे, ठोकले.
जा आता मला एकावन्न हजार. चल भाग बस आता काम झालं मामा.
दिले.
दिले का शेड?
हा दिले दिले.
घे ते आपल्या बैला
ए जवळ धर, जवळ धर, जवळ.
दिले, जवळ घ्या.
बाबाला बोलवा.
बाबा पुढे या,
बाबा इकडे
ए, हळू हळू, आवर आवर.
या इकडे या, पुढे या मालक, घेणारे पुढे या.
बाबा इकडे.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. एक नंबर व्यवहार केलेला आहे.
वासरं नेमके धरा.
खतरनाक जोडी होती.
ए स्टॉप बाय स्टॉप आलेले वासरं नेमके धरा.
बरोबर बाबा जरा या इकडे बाबा.
लया बाबा लया.
बाबाला घ्या.
इकडे सारखा गोरे थोडे.
मामा इकडे राव तुम्ही.
या शेड, उभे राहा.
हे बैल घेतले दादा आम्ही.
शेड, कसा आला व्यवहार?
दोन मिनिटं दोन मिनिटं. मालक कुठे आहे? ते कुठे आहे?
हे काय महाराज, महाराज कुठे? महाराज इकडे ना, इकडे
आहे ना. या इकडे या.
मध्ये उभे राहा, मध्ये मध्ये उभे राहा.
माझी उभे राहा. नाही मध्ये उभे.
झाला यावर झाला.
झाला यावर झाला,
त्यांचे गोरे घेतले आणि बेचाळीस हजार रुपये घेतले.
गोरे घेतले.
बदला केला.
बेचाळीस. बैल बदला.
बदला केला म्हणजे एक लाख अकराला दिले.
बरोबर.
दिले आपण वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर दादा तुमचं नाव सांगा.
अजिबात नाही, वापस नाही. नाव सांगा आपलं.
गोटीराम पुंजा मते.
गोटीराम पुंजा मते, कोण गावचे आपण?
गोटुराम पुंजा मते,
मते राहणार
इगतपुराची तालुका.
नाशिकहून आलेले. नाशिकहून नाशिकहून आले.
नाशिकवरून आले ते.
दादा तुमचं नाव सांगा.
बरोबर
पुंजा रमेते
पुंजा बैरू मते.
बरोबर
सर्वे मते कंपनी आलेले.
बरोबर
यांना दिले संक्रांती निमित्त पंचेचाळीस पन्नास वर व्यवहार होणार होता, फक्त बेचाळीस हजार वर व्यवहार झाला.
बरोबर बरोबर.
दादा मान्य आहे ना? दिला घरी
सुखी राहा.
दुखी राहा.
सुखी राहा.
चला बांधा,
बांधा.
चला वासर पाहू द्या आता.
चल घे तिकडे घे.
त्यांचा व्यवहार झाला, जोडी घेऊन बेचाळीस हजार रुपये घेतलेले.
झाला आता.
ए बेचाळीस हजार रुपये घेतलेले.
हा त्यांच्या मा- हा? मामा इधर बांधणे घे घे गोरे.
हे घेणारे, हो घेणारे इकडे या,
हा बोला.
इकडे या. माझ्या सोबत कॅमेऱ्यात दिसले पाहिजे तुम्ही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे बघा त्यांची जोडी घेऊन बेचाळीस हजार रुपये घेतले. हा हा दादा मान्य आहे ना?
हा बेचाळीस हजार दिले.
बरं ठीक आहे, चला ठीक आहे, चला बांधा मा
यांचं नाव घ्या, नाव बोला,
नाव सांगा दादा आपलं.
पूरा नाम बोलो.
पुरा नाम बोलो.
नंदकिशोर शंकर कासदेकर.
नंदकिशोर शंकर.
नंदकिशोर शंकर काजदेकर.
कासदेकर,
बरोबर
गावाचं नाम बोलो.
धारणी तालुका,
धारणी तालुका, जिल्हा कोणता आहे?
बरोबर.
अमरावती.
अमरावती जिल्हा आहे.
अमरावतीहून आलेले ते.
पस्तीस हजार रुपयाला मागताय, पस्तीस हजाराला.
बरोबर.
मी फायनल पंचेचाळीस हजार बोललोय.
पंचेचाळीस सांगितले तुम्ही.
व्यवहार होणार आहे. तुम्हाला नाम बोलो काका,
नाम बोलो या.
पूरा नाम बोलो तुम्हाला.
साबुलाल सावलकर तात्रा.
क्या नाव तर येत नाही.
त्यांचे नाव समजत नाही.
हा, आपलं नाम बोलो इधर.
बोलो, नाम बोलो.
साबुलाल बाकलू सावलकर.
बरोबर
हा, हे तिघ माणसं युट्यूब बघून आलेले, पस्तीस हजारला मागताय, आपण पंचेचाळीस सांगितलेले.
बरोबर. मागू द्या, मागू द्या.
बरं बोला बरं दादा.
बरोबर.
आखरी तीस.
तीस हजार पहले कितना बोला फिर? पहले कितना बोला?
लेने देने का बस आखिरी मेरा तीस हजार है, उसका अव्वल मेरे से जम।
अरे दादा, तीस का और इकतीस का तो कब से बेच के बनिया बन जाता था. हाँ, पैंतीस बोला तूने अभी, पैंतीस बोला ठीक है मग कोई बात नहीं है.
नहीं, पैंतीस नहीं ना, पच्चीस बोला. पै- पच्चीस बोला ना.
हा बरं ठीक आहे, तीस हजारला मागताय, मागू द्या.
मागू द्या हो. बरोबर.
बरं दादा, तुमचे बी तीस खोटे, माझे बी पंचेचाळीस खोटे. अगर लेना होगा तो दिल से बोलो. खलील चलो हाथ में वा- बच्चे दे दो दूसरे के हाथ में ले पकड रे.
नहीं, दिल से बोला आपने.
तीस हजारला मागताय शेठ.
हा मागू द्या.
हा.
आता दुसऱ्याने तीस एकतीस ला मागितला म्हणून यांनी तीस एकतीस ला मागितला.
हा.
आपण धन्यवाद करतो, तीस एकतीस ला मागताय.
मागताय.
मी पंचेचाळीस सांगितलेले, यावर होणार आहे.
होणार आहे.
आणि लांबचे माणसं यांना आपण आपल्याला वासरू द्यायचंय मनापासून.
द्यायचं आहे मनावर.
हा बर बोला, हात रखो दादा.
बोल दिया मैं.
अरे तुमको पटा तो लो, नहीं तो लो मत. हा ले हात ले, वासरूवर व्हिडिओ मारा. बघा वासरू बघा.
वासरू चांगला आहे.
तो हात दो बाबा.
वासरू चांगला आहे हो.
हा
पटे तो लियो भाई.
तुमचे हा तुमचे पंचेचाळीस जाऊ द्या, त्यांचे बी तीस एकतीस जाऊ द्या, हे पस्तीस हजार गोरा.
हा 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 बर ते तर पस्तीस पहिले बोलले.
नाही जाऊ द्या, ठोका नाही, आता नाही बोलत ठोका.
बरं पस्तीस पस्तीस हजारला मागताय दादा, पस्तीस हजारला मागताय.
पस्तीसला पस्तीसला.
आपण त्यांना एक्केचाळीस सांगितलेले फायनल.
बरोबर.
बरं एक्केचाळीस ला. बरं कितीला देता?
एक ही तीस.
अरे अरे ऐसा मत मागो दादा मेरे बाप.
जा पस्तीस ला ठोका.
हा बर पस्तीस तुझे खोटे.
नहीं नहीं नहीं,
अरे हाथ मत जोडो, हाथ मत जोडो, लेना है दिल से तो दिल से ले.
आखिरी एक ही तीस.
हा आता यांचं चालू आहे, दोन मिनिटं थांबा फक्त.
बस दिल से बोला मैंने.
यावर चालेल.
व्यवहार चालू असल्यावर कोणी म्हणतं मला घ्यायचं. त्यांना आता लांबून आलेले आहे ते,
हात सोडा दादा.
ठोका शेड, जाऊ जाऊ ठोका.
लांबून आलेले. हा पस्तीस हजार जाऊ द्या दिला. नाव सांगा तुमचं, नाव सांगा
जाऊ द्या, देऊ द्या. नाम बोलो भैया एक बार.
एक ही तीस हजार बोला मैंने.
दादा. ये तुम्हारी नोट, फिर कोई जबरदस्ती नहीं है, जबरदस्ती लेची का नाही अरे द्यायचं आहे त्यांना म्हणून आपण सांगितलंय त्यांना.
द्या हो शेठ दादा, करा ना दादा. ले हो, देऊ ना भैया, बरोबर करून बोलो ना अभी. ले गरीब लोक ते बी लांबून आलेले ते देऊन टाका.
अरे काय आधार कमी करा, हे खाली दिल से देना करके बात है.
ल्या
हाँ
लांबून आले ते.
बोल दो खाली बस. एक ही तीस हजार है, बोल लाभ.
दादा, ये तेरी नोट, कोई जबरदस्ती नहीं.
चलो ये लो बत्तीस.
अरे नहीं रे, नहीं रे,
ठोको जा.
द्या हो शेठ, जाऊ द्या.
अरे मान नहीं नहीं नहीं, अरे नहीं
मारा हो दादा, मारा मारा. ल्या ल्या मारा हो
नहीं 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 नहीं,
अरे दियो दियो.
शेठ, मारा.
कोई बात डरो मत. ये लो, ये लो नोट तुम्हारी.
लो गरीब लोग ये भी बाहर गाव से आए दूर से.
फिर क्या डराबाजी?
अरे उनको खर्चा पानी यार, खर्चा पानी भाड़ा थोड़ा है उनको.
अरे क्या फायदा? अरे कोई दादा तुम्हारे को दिल से लेना होगा. बच्चे की जबान चले जाए ले पैंतीस हजार की. पहला जब तुमने पैंतीस बोले, ये तुम्हारे को लेना है करके बात है.
पच्चीस बोले, पच्चीस से
हाँ हाँ
बत्तीस हजार बस आखिरी बोल दिए दादा.
अरे दादा, अरे बत्तीस तो बोल रहे ना, क्या फायदा हो रहा
अरे बत्तीस हजार का ले रे भाई, जा रे जान दे ले. दे जान दो दो
मारा हो शेठ, मारा मारा मारा.
हो? अरे काय मारता, कोणाला मारता?
ल्या मारा मारा.
वासरू बी चांगलं आहे ना.
ल्या बरोबर द्या.
मग क्या रे भाई,
गरीब लोक आहे बाहेर गावून आले ते नावावर. मारा.
अरे गंज ये गंज गंज.
चल दो जान दो.
पस्तीस हजार डबल थाप झाली, डबल पस्तीस हजार रुपयाला दिलेला आहे फक्त.
चला डबल. बरोबर चला.
बत्तीस हजार जो भाई.
दो दो बिंदास कितने पर्यंत दो.
कोई डरो मत,
हाँ, बांध देगा, बांध.
बंद है.
बोलो बोलो बोलो. धनाधन मांगेंगे तो यार होने वाला है. अगर तुम अटकाएंगे ना गेर, तो गेर अटकने में व्यवहार नहीं होता. अच्छा अच्छा, कोई बात नहीं, कितना ही कमी मांगो, मेरे को अच्छा लगता है, ऐसी कोई बात नहीं. दादा, हे बीड परभणीचे आहे.
बीड परभणी.
बीड परभणीचे आहे का?
नांदेड, नांदेड, सॉरी, नांदेडचे.
नांदेडचे.
जिल्हा आंध्रा बाउंड्री.
बरोबर.
आंध्रा बाउंड्री होऊन आलेले आहे.
बापरे.
हा, बाउंड्री होऊन आलेले आहे.
बरोबर.
आपल्या नावावर त्यांना गोरे देणार आहे, पण शेवटी ते आहे ना, त्यांना असं वाटतं का लय कमी.
श- शंभर.
बरं ठीक आहे, मागू द्या. हा, मागू द्या, मागू द्या.
मैसा, मैसा.
ऐंशी हजार मागितले.
ऐंशी हजार.
हा, बरं, एक लाख चाळीस हजार.
देने का बोलो शेठ.
अच्छा बोलो, तुम कितने का लेते? कितना भी करे तो वो रेंज के अंदर भारी जोड़ी छूटने वाली है. मैं तुमको क्लियर बोल देता. हाँ, क्लियर नहीं, खर्चे तो हर एक को है,
खर्चा है ना शेठ.
येईल शेती आली जरा राम करा.
खर्चा हर एक को है. मैं क्या करा, बिना खर्चे का कुछ नहीं है, बिना खर्चे का कुछ नहीं है.
तो थांबा, व्हिडिओ काढू द्या मग म्हणतो.
जान दे बछड़े, देखो बछड़ों के पैर देखो, सिर्फ वो जान दो, बछड़े पैर में उसमें कितने सीधे है. हाँ नहीं, तुम अगर आई तुमको कम रेट पे मांगता क्या? हाँ, ये देखो, ये लेके जाओ साठ हजार में भी.
इसकाच बोलत येणे काय पाहुणे हाय
काय भाऊ बा मोबाईल.
ये जो बछड़ा है क्या, ये ये बछड़ा है ना, पैंसठ हजार का
हा ना रे.
अरे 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 अरे
मांगते थे दिया नहीं मैंने. अकेला बछड़ा पैंसठ हजार का मांगते थे.
काय ते मायला.
अरे अरे
और औरत को चलने की शूटिंग बताओ औरत को चलने की शूटिंग बताओ.
याने सोय लाग.
ए, है क्या शूटिंग?
आम्ही लांबून आल्या, लई लांब आहे आमचं, आम्हाला किराया बरं झाला लागतं.
हा.
आंध्रा बाउंड्रीवर आलेले.
बरोबर.
आंध्रा बॉडी होऊन आलेले काय?
हा
हो, बांद्री हो.
बाउंड्री बाउंड्री बाउंड्री
ठीक आहे, ठीक आहे, मागू द्या. किती कमी मागितले तर आपल्याला काय नाही. आणि सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे.
या जोडीकडे लागलेलं आहे.
एक नंबर जोडी खतरनाक.
हा, सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेले.
या जोडीकडे लागलंय. या पुढे माता.
जोडीला जरा पुढे घ्या, सर्वांचं लक्ष लागलेले.
जोडी पण आहे सेट एक नंबर.
आणि देणार म्हणजे देणार. घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे घ्या. चला चला चला, दोन नंबरची गाडी सुटलेली आहे.
<laughs>
एक नंबरची गाडी सुटली, त्या गाडीचा व्यवहार झालेला आहे.
सुटलेली आता.
झालेला आहे.
बरोबर. आता ही गाडी.
हा, आता ही दोन नंबरची गाडी म्हणजे दोन नंबरचा व्यवहार आहे.
बरोबर.
दोन नंबरचा व्यवहार.
हा, आणि व्यवहार होणार म्हणजे होणार, आपल्या नावावर आल्यावर.
शंभर टक्का.
वापस नाही.
वापस नाही.
हा, मगर संक्रांती निमित्त व्यवहार असा आहे आपला
एक्क्याऐंशी सर
हा,
का दोन दोन शब्दात व्यवहार करणार आहे आपण.
दोन दोन शब्दात व्यवहार.
हा, चला इकडे या. चला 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 चला, फटाफट, बस राहू दे उभे.
अरे मायले हो. आम्ही काय उभं राहू नाही एक युट्यूब आला तुम्ही. तर पै पै करायला ना त्यात.
व्यवहार हो जाए. हाँ, कुछ भी मांगने से नहीं होता. मैं क्या बोला, सौ की नोट सौ में फुटने वाली, पहले तो बोला ना मैंने.
आता आला नका हो जोडीला.
हाँ
हा ना यार.
एक्क्याऐंशी हजारला मागितले.
एक्क्याऐंशी हजारला मागितले.
आपण त्यांना एक लाख साठ हजार सांगितले होते, पण एक लाख चाळीस हजार नाही.
एक लाख साठ सांगितले.
बरं बरं एक पस्तीस ला ब्याऐंशी केलेले.
बरोबर.
हा म्हणजे आठ वर दोन.
आठ वर दोन.
बरं बोला, बरं तुम्ही बोला, देणार तुम्हाला देणार ठेप्यावर मागा हो.
सेठ फाइनल बोलने के देने का है तो बोलो, मैं वो भी बोल दे तो फाइनल, नहीं तो हम जा जाते हो.
ऐसा हा एक लाख तीस हजार
हाँ तुम दो मत दो, पंचायत सो है तो हमारे को दे दो, नहीं तो हमारे को खुली तुम खुली.
त्यांचं म्हटलं तुम्हाला पटलं द्या, नंतर
द्या.
हा
नका द्या, पंच्याऐंशी हजारला द्या.
बरोबर आहे.
आणि आपण त्यांना सव्वा लाख सांगितले
तुम्ही काही सांगा आता, ते सांगण्याबद्दल नाही.
सव्वा लाख सांगितले. बरोबर.
नाही, घेऊन टाका
हा हा हो बिलकुल मोकळ्या मनात तुम्ही द्यावा, आम्ही घ्यावा.
देऊन टाका काय
असं.
हो
बरं एकच सांगू,
तुम्ही किती सांगा आता, सांगण्याबद्दल आम्हाला राग नाही, तुम्हाला राग नाही, आम्हाला राग नाही.
काहीच सांगू नका काहीच सांगायचं नाही.
द्यायचं असेल तर फायनल.
हे बघा मार्केटात असं आहे, किती कमी मागितलं तर रागाचा विषय नाही, बरोबर.
हा हा बस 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 बरोबर आहे. तुम्ही सांगितलं तरी आम्हाला राग नाही, तुम्ही सांगितलं तरी आम्हाला राग नाही.
बरं एक लाख एकवीस हजार, एक लाख एकवीस हजार.
तुम्ही म्हणा काय आता, आमचं वरील नाही टाइम.
बर किती रुपयाला घेता? लाखाला मागू नका, लाखाला मागू नका, लाखाला मागू नका, लाखाच्या वर बोला,
फायनल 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 होगा हमारा. नाही नाही होईना आता आमचं. झालं आमचा लास्ट एवढं मागून. नाही नाही नाही
सोडू नका हे सांगतो तुम्ही.
एवढ्याला झालं तर सोडायचं ना, बयाना देता, मोठा बयान देता
हा बर किती रुपयाला घेता फायनल?
म्हणल्या की पंच्याऐंशी झालं, बोरी होईच ना, बोरी होईना.
घेता किती रुपयाला? सर्वांचं लक्ष लागलेलं आहे दोन नंबर गाडीवर.
लागू द्या, ज्याच्या ज्याच्या नशिबात त्यालाच येईल, त्याचं काही नाही आम्हाला राग.
हा सर्वांचं लक्ष लागितलेले, पण हे पंच्याऐंशी हजारलाच मागताय आणि ते घेऊन जाणार, पण त्यांना असं वाटतं का थोडं कमीच मिळायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
मग जाऊ द्या ते बाकीचं, आपले एक लाख चाळीस तीस सांगायचे, त्यांना
आम्हाला पंधरा सोळा हजार रुपये लागतात भाडं आली.
लांबून आले ते पण भाडं पण त्यांना.
दहा पंधरा हजार रुपये पण
बरोबर आहे.
काय लागते की आता ते आपलं नसीब.
हा भाडं पंधरा वीस हजार रुपये भाडं आहे म्हणतात हे, पण असू द्या, त्यांना त्यांना जास्त भाडं आहे, त्याच्यामुळे आपण मकर संक्रांती निमित्त पाच हजार कमी नाही देऊ, त्यांना द्यायची जोडी.
बरोबर आहे. कमी देऊ आपण. बरोबर.
पण मी काय म्हणतो, तुम्ही एक शब्द फिरवून बोला, तुम्हाला देणार, फक्त ठेप्यावर बोला,
नाही नाही बोलायचं संपलं
आम्ही कमी मागेल नाही.
सोडू नका, सोडू नका.
नाही, आम्ही कमी मागितल्याच नाही आमच्या भावाने. तुम्हाला काय वाटू द्या,
हजार दोन हजार वाढेल नाही.
बैठक मध्ये बसले सोडू नका, माझा हा शब्द आहे. मी गिरायकाला असं घेतो जवळ, शेतकरीला जवळ घेतो मी.
आपलं टार्गेट संपलं.
मी काय म्हणतो घ्या, माझं असं म्हणणं आहे.
हो हो
मी म्हणत नाही का एवढेच पाहिजे, थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येतो.
आम्ही आल्या जवळच आल्या, आम्हाला याच तुकडेच आल्या, आम्ही गपकन आल्या, ते बी कुदत कुदत आलं नाही, मोकळ्या म्हणून आल्या.
मला घ्यायला नाही हो.
हा मग झालं.
पंच्याऐंशी ला नव्वद ला हे वासर तुझे भेटते. पुढे घ्या, चला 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 चला, कुठे गेले?
जोडी पण आहे ना.
चला, ये पंच्याऐंशी हजार रुपये लागले.
पंच्याऐंशी हजारला.
चला, छोड़े के लिए छोड़ो मत, हिसाब से मांगो.
नहीं, अगले वाला हिम्मत नहीं कर.
लाख के ऊपर बोलना पड़ेगा. वो जान दो, एक लाख इक्कीस बोलने के लाख के ऊपर बोलना पड़ेगा. ऊपर कुछ तो भी सेंटी फोटो दे दूंगा.
नहीं हो रहा वो अगले वाला, हिम्मत नहीं कर रहा मैं.
नहीं, बछड़े अच्छे हैं ना.
अगले वाला नहीं कर रहा ना. देखो, पुरते तो मैं तो
नहीं, देने के तो है, लाइन से बोलो.
वो फाइनल.
लो. ए अल्ताफ कुठे रे? अल्ताफ.
हो.